हेरवाड तालुका शिरोळ येथे एकता गणेशोत्सव मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचं भव्य आयोजन करण्यात आलं इतिहासाचे जपणूक आणि पराक्रमाची परंपरा यांचं दर्शन घडवणारे हे प्रदर्शन पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद दिला उद्घाटन प्रसंगी वैभव पाटील यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते या प्रदर्शनात साडे सातशे वर्षापूर्वी वापरली गेलेली अनेक प्रदर्शित करण्यात आले होते यामध्ये विजयनगरी साम्राज्याची महाराष्ट्र राजस्थान पंजाब तसेच मुघल साम्राज्याची शस्त्र होती त्या काळातील लोकांनी जनावरांच्या शिंगापासून हाडांपासून तयार केलेले काही हत्यार विशेष आकर्षण ठरले मराठा पायदळ व घोडदळाने वापरलेले भाले तलवारी कटारी खंजीर तोड्यांच्या बंदुका चामड्याच्या ढाली तोफांचे गोळे यांचे अनेक प्रकार पाहायला मिळाले वाघनके बिचवा यासारखे शस्त्र तर विशेष कुतूहलाचा विषय विशे ठरली इतिहासाच्या नोंदी सांगणारे विविध दस्तऐवज या प्रदर्शनात मांडले गेले होते मोडी ब्राह्मणी फारशी आणि उर्दू लिपीतील दस्तऐवज यामध्ये होते त्या काळातील संदर्भ ग्रंथ जुनी पुस्तक यांचा समावेश होता चिलकत तलवार जांभिया पेशकब्ज छुरिका बिचवा आदी गुप्त शस्त्रे तसेच विविध दानपट्टे व शिवकालीन नानी पाहणाऱ्यांचं लक्ष वेधून घेत होते या प्रदर्शनाचं आयोजन सरसेनापती श्री संताजीराव घोरपडे प्रतिष्ठान शिरोड तालुक्याच्या वतीनं करण्यात आलं होतं यावेळी दत्तात्रय शिंदे सोनार अवदूत सुतार ऋषिकेश कुंभार कार्तिक नावरे प्रसन्न पडतारे राकेश मस्के शुभंकर गौंडी व शुभम कुर्णे यांनी विविध शस्त्रांचा ऐतिहासिक संदर्भ देत स्वागत मार्गदर्शन केलं नमस्कार मी ऋषिकेश अरुण कुमार राणा शेर्टी आपण श्री संताजीराव वोरपडे शिवकाली मर्दानी आखाडा व शस्त्र संग्रह या आखाड्यात आपण मुलांना आपण शिवकाली निरोधकल्याचं प्रात्यक्षिक आणि म्हणजे प्रशिक्षण पण देतो आहे आणि लोकांना आपण या शस्त्रांची माहितीसुद्धा देतो आहे आता आपण जे इथे शस्त्र प्रदर्शन भरवलेलं आहे ते एकता मंडळ हेरवाड यांच्या संयुक्त विद्यमाने आपण या शस्त्रांची माहिती आपल्या लोकांना जनसामान्यांना कळावी यासाठी आपण हे इथं भरवलेलं आहे आता आपण प्रामुख्याने आपण यात बघतो आहे दाणपट्टा विजयनगरी पट्टा खांडा अगदी मराठा सरळ झोप अगदी वक्रदोग असे विविध प्रकारच्या सर्पिणी म्हणा अगदी निमच्या शोषणपट्टा असे विविध प्रकारचे आपण इथं तलवारी पाहतोय तसेच आपल्याला अगदी छुपी शस्त्र वापरले जाणारे जगतापुरी पेशकब जांभिया वाघनक म्हणा बिचवा असे वेगवेगळे प्रकारचे छुपी शस्त्र स्त्रियांच्यासाठी लागणारे स्व स्वसंरक्षणात्मक अशी शस्त्र इथे आपण लोकांना बघण्यासाठी ठेवलेलं आहे तसेच आपण ज्ञान साधनेसाठी जी पुस्तके वापरतो आहे तीसुद्धा आपण इथं पुस्तके पाहण्यासाठी आपण लोकांना ठेवलेलं आहे परत कुऱ्याडीचे वेगवेगळे प्रकार आहेत तोपगोळ्याचे तोपगोळ्याचे वेगवेगळे प्रकार आहेत काही आदिवासी बाणांचे म्हणा वेगवेगळे प्रकार आपण इथं ठेवलेले आहेत